गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
असं बर. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग.
Good morning.
Ganpati Bappa Mangalmurti Morya.
Moya. Moya.
तर हो, सर्वात आधी तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या मनापासून खूप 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 शुभेच्छा. हा व्लॉग येईल तोपर्यंत बाप्पा सगळ्यांच्या घरी ऑलरेडी आले असतील आणि खूप मस्त वातावरण आहे. आम्ही तर सकाळी सकाळी आम्हाला थांबा, मला हा बोलून देणार नाहीये. बाय कर त्यांना.
Bye.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti.
Moya.
<laughs> तर बाप्पा सगळ्यांकडे ऑलरेडी आलेले आहेत आणि तर आता
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
म्हटलं आता आपल्या घरच्या बाप्पांना सुद्धा नैवेद्य दाखवते. आमच्या घरी पुण्याला बाप्पा बसतात, तर इथे नाही बसवत आहोत आम्ही. तर आमची फ्रेंड आहे इथे एक, तर तिच्याकडे आम्ही जाणार आहोत. ते गणपती बसवणार आहेत घरी. तर म्हटलं आपण प्रसाद वगैरे बनवून नेऊया. तर मी बनवते शेवयाची खीर आणि हृदयची अजून आंघोळ बाकी आहे. हृदयचे बाबा आवरतायत, तर आम्ही थोड्याच वेळात निघू. पटापट आता खीर बनवून घेते आणि खूप एकदम मस्त वाटतं. आमच्याकडे तर गणपतीचे आगमनाचे व्हिडिओज वगैरे सगळे कंटिन्युअस यूट्यूबला चालूच असतात. तर हृदय पण बघत असतो आणि त्याला पण खूप आवडतं बघायला. आता मी पटकन खीर बनवते आणि आता आम्ही निघू थोड्या वेळात. तर येस, आजची धमाल बघण्यासाठी आमच्याबरोबर कनेक्टेड राहा. तर आता मी ड्रायफ्रुट्स चॉप करत आहे आणि मागे मी जेव्हा खीर बनवलेली तेव्हा तुमच्याबरोबर सुद्धा मी रेसिपी शेअर केली होती आणि खूप सोपी रेसिपी आहे. तर पटकन होणारी आहे, झटपट होते. आणि आपण हृदयचं आवरून निघूया, कारण आम्ही आता सायकलचं रिपेअरिंग चालू केलंय. तुमच्याकडे असेल काही रिपेअरिंगला तर घेऊन या. हे बघा, खीर रेडी झालेली आहे.
A few moments later.
हा
थांब, तू पण करायचं, सगळ्यांनी करायचं वेट.
सगळ्यांनी करा.
दे दे.
अँड बाप्पा करा, नमस्कार करा.
Bye bye.
Ganpati Bappa Mangalmurti Morya.
Morya.
शुभं करोति कल्याणम, सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जया. मोरया रे बाप्पा मोरया रे.
Okay.
बाबांच्या बाबा बाबा कुठे आहेत? सुखी राहा, हात ठेवा. तर आपल्या बाप्पाची आरती झाली आहे, नैवेद्य दाखवला. आता पटकन प्रसाद मी भरते आणि आपण निघूया जुईलीकडे. चला चला,
They say let's go.
खीर भरूया आणि आपण निघूया. Okay Hriday, are you ready?
Okay.
कुठे चालला तू? समर्थ दादाकडे चालला. बरं चला, ओपन करा डोर. हो चल चल, आले मी. चल चल चल. तर मस्त ऊन पडलंय आज आणि आम्ही आता निघालो आहोत. आणि इथे आपला हृदय. हृदय चला. येस आला. तर अजिबात थंडी वाजत नाहीये आणि मस्त वातावरण झालंय आणि पाऊसचा तर नामोनिशाणा नाहीये. संध्याकाळी सांगू शकत नाही येईल की नाही, पण आता चला निघूया आपण. ओ ओ हो हो, चला लवकर, बाबा गेले बघ. गुड. कसं करतो हृदय बटरफ्लाय? कसं करतो? असं करतो. अरे बापरे,
Which color? Which color is it?
Orange colour. ओ उडाला. हे बघ, हे बघ,
हे बघ, हे बघ इथे.
एक हृदयची बॅग आणि एक बाप्पाची बॅग. हृदय, हृदय, stop. You to wait for I and Bappa.
बोल गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
Moya, Moya, Taya,
चला चालेल, जाऊया आपण.
Bye.
Yes, let's go.
Hriday, Hi.
A few moments later.
एकंदरीत असं केलेलं आहे डेकोरेशन.
थांब थांब थोडं.
आणि तुम्ही ओळखा आम्ही कोणाकडे आलो आहोत, कोणाकडे आलो आहोत? समर्थ. तर बाप्पासाठी मोदकाचा खाऊ रेडी आहे. आणि ही बघा आमची मुलगी.
हाय.
तर आम्ही नेसली आहे साडी. तुम्ही मला ड्रेसमध्ये बघितलेलं मागाशी, पण इथे आल्यावर मला जुईलीने साडी नेसायला लावली. तर आम्ही कशा दिसत आहोत? ओके, आता पटापट तयारी करतो आणि ऑलमोस्ट सगळंच करून ठेवलंय आणि मस्त केलंय. आणि तुला काय म्हणायचंय? बोल बोल.
खूप छान वाटतंय.
हां
बाप्पाची तर आपण नेहमीच वाट पाहत असतो.
बरोबर,
सगळी तयारी करण्यात वगैरे एक वेगळा आनंद असतो.
आणि छान
छान वाटतंय.
आणि ही सगळी तयारी जुईलीनेच केली आहे.
वाटतंय.
Kavita फक्त खायला आली आहे. आणि ही पण तयारी जुईली आणि गणेशने केली मिळून.
मी भांडी घासणार आहे बस, जेवले की.
हा हा, ठीक आहे ठीक आहे. व्हिडिओ काढणार आहे मी भांडी घासताना तुझा.
ओके ठीक आहे, चला आता आपण झालंय ऑलमोस्ट सगळं. तर बाप्पाला मस्त स्थानापन्न करूया आणि या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ते काय तो बाकी शाळेत गेला होता, काय कळा.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया मोरया जय.
उंदीर मामा की.
Thank you, my friend.
हे माय फ्रेंड, काय चाललंय तुमचं? इथे बाप्पा करायचा तर तिथे काय करताय? मागच्या बाजूला करा ना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
हे आम्हाला चांगलं बोलतात. शिकून घे, शिकून घे.
श्री गणेश शिकून घेतो.
Hriday, Hriday, look here, no shouting. Ganpati Bappa
Morya
Mangal Murti.
Morya.
आम्हाला
देवाने सद्बुद्धी दिलेली आहे म्हणून तर तुम्हाला माझ्यासारखी बायको भेटली.
गणपती बाप्पा.
बाप्पा बघताय ना.
अरे बोलत राहायचं असतं गणपती बाप्पा पुढे जोपर्यंत होत नाही.
चांगलं जरा बुद्धी मागा, धन्यवाद करा देवाला.
असं नको. तेव्हा सर्वांना
ओके,
मग पळायचं
आणि इथे डोकं टेकव. चल
नाही तर मारू नाही तर.
नमस्कार करा.
पाय सगळ्यांच्या पाया पडायच्या. ओके,
बोल गणपती बाप्पा
आता पळायचं नाही.
मोरया मोरया.
मंगलमूर्ती.
बाप्पा करायचं सगळ्यांचं. ओके,
गुड. तुझी होती ना छोटी, ठीक आहे छोटी तुला, ठीक आहे.
चला
नाही जाऊ दे,
आणि देवबाप्पा सुखाचं ठेव बोल.
देव बाप्पा सुखाच ठेव.
समर्थ आणि मी.
व्हिडिओ डाल बेबी, वेर it.
सगळ्यांच्या पाया पडा.
हा, look at Baba now, look at Baba.
नमस्कार करा सगळ्यांना.
नमस्कार कर,
नमस्कार पाहुणा.
हात जोडून, हात जोडून. हा
Look here.
Stand here. दादा जवळ उभं राहायचं.
हा गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
सुख करता सुख करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर विषय तुझाची. मोरया मोरया.
मंगलमूर्ती मोरया. चला भाविक भक्तांनी प्रसादीला यावे. घ्या घ्या.
खीर पण आहे आमच्याकडे.
खीर पण होतं.
हो, प्रसाद आहे आमचा. कविता खा मोदक.
बाहेर जाऊ, बाहेर जाऊ नका, इकडे या.
खारटच आहे.
खराब झालंय का?
नाही, माझा नंबर आला.
कविताचेच झाले दोन मोदक.
दीड.
Eat it.
काय?
समरचा मोदक.
अरे वा, म्हणजे सगळं मीठ आहे का ते?
हा, सगळंच मीठ.
अरे बाप, Yummy yummy.
धर चिकू.
तर आमचा चालू आहे आता स्वयंपाक. स्वयंपाक म्हणजे बऱ्यापैकी सगळंच करून ठेवलंय तिने. पोळ्या लाटायच्या म्हटलं गरम गरम, आणि फक्त आता खेकडा भजी काढायची आहे. तर पोळ्या झाल्या की नैवेद्य दाखवतो आणि खेकडा भजी करतो. आणि मी भाजत आहे पोळ्या. तर बोलो ग,
पोळ्या भाजायला बोलू?
जेवायला बोलव, या जेवायला.
जेवायला या सगळे, या जेवायला.
तर आमची जुईली लाटते पुरणाच्या पोळ्या आणि इथे मी भाजत आहे. आणि बघा मस्त खेकडा भजी करणार आहे आणि कटाची आमटी आणि मस्त तरी आलेली आहे. भात होतोय आणि इथे गुळवणी आहे आणि दूध तापवायचं.
आमटी प्यायला पाहिजे ना ग?
चला पोटभर जेवा. ओके, आता पप्पांनी पण खाल्लंय. <laughs> ह्याच काय चाललंय माझ्या बेबीच? तर आमचं जेवण वगैरे झालंय आणि मी ड्रेस चेंज केलाय आणि बराच वेळ झाला, गप्पा मारल्या खूप साऱ्या आणि मस्ती चालू आहे आमची खूप सारी, हृदयची आणि समरची. आणि it's time for tea. तर मस्त चहा ठेवलाय आणि आता चहा घेतो. आणि इथे बघा काय मस्ती चालली आहे तुझी. फटकेच देते. आलो आलो. कसं झालंय चहा?
छान झालाय, छान झालाय.
छान झालाय. गणेश पहिल्यांदा कॉम्प्लिमेंट देत आहेत ना?
हो.
गणेश कॉम्प्लिमेंट देत नाहीत कधी जुईलीला. इथे बघा काय खातोय आम्ही, पेर खातोय, पेर खातोय.
याला आम्ही सुरुवातीला आणून ट्राय केलं,
घरी एवढे पेर आणले आणि ते सगळे पिकून पिकून जातात, पण आम्ही खात नाही.
आता खायला लागला.
पण आम्ही इथे पेर खातोय.
हा खातो ना, हा आहे म्हणून, नाही तर नाही खाणार.
आजचा दिवस एकदम मस्त गेला. मागच्या वर्षी ऍक्च्युली आमची ओळख नव्हती मागच्या वेळेस आणि आम्ही घरीच होतो तेव्हा, घरीच थोडीफार पूजा केलेली आणि तेव्हा घरच्यांना खूप मिस केलेलं.
आमची ओळख नव्हती.
आणि पण ह्यावेळेस आम्हाला खूप जवळची माणसं भेटली आहेत आणि छान वाटलं. बाप्पाचं दर्शन झालं, आगमन झालं. जेवढ्या काही गोष्टी असतात जवळ किंवा म्हणजे इथे आता ऑस्ट्रेलियात सगळंच भेटतं, आपल्या भारतासारखं असं नाही आहे, पण जेवढं काही होतं त्यात करायचा प्रयत्न केला आणि खूप सुंदर प्रकारे तिने सगळं बनवलेलं, सगळं केलेलं आणि जेवण वगैरे आणि मोदक पण छान होते आणि कटाची आमटी तर एक नंबर झालेली.
मोदक कशी झाली?
खूप सुंदर जेवण होता, पोळ्यांचा स्वयंपाक होता.
आणि पोटभर जेवलो आणि पोळ्यांचा स्वयंपाक खाल्ला की झोप खूप येते, पण तरी आम्ही खूप गप्पा मारल्यानंतर. आणि आता आम्ही निघू थोड्या वेळ. येस Hriday, ओके बोल त्यांना. ओ Hriday खातोय, कसले चिप्स खातोय. आणि हाय आमच्या समर. तर I hope तुम्हाला आधीच आमचं I hope तुम्हा सगळ्यांना हा व्लॉग आवडला असेल आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटते एका नवीन व्लॉग मध्ये, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.